ऑफिसमधून घरी आल्यावर अद्वैतच्या मनात एकच विचारचक्र सुरू होतं. अवनिकाने त्याला वाचवलं होतं, पण तिने त्याला माफ केलं नव्हतं. तिला आता सॉरी म्हणून चालणार नव्हतं. तिला तिचं हक्काचं स्थान आणि सन्मान हवा होता. रात्री अवनिका किचनमध्ये पाणी प्यायला आली होती. अद्वैत तिथे आधीच उभा होता. त्याने मुद्दाम तिला अडवलं. "अवनिका, तू मला वाचवलंस का? " अद्वैतने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं. अवनिकाने पाण्याचा ग्लास खाली ठेवला. "मी कंपनी वाचवली अद्वैत, तुला नाही. कंपनीत माझ्या बाबांचे शेअर्स आहेत." "बास झालं तुझं हे व्यावसायिक बोलणं. तुला माहीत आहे मला काय म्हणायचं आहे." अद्वैतने तिचा हात पकडला, पण यावेळी त्या पकडीत क्रूरता नव्हती, तर एक प्रकारची व्याकुळता होती. अवनिकाने आपला हात सोडवून घेतला नाही. तिने सरळ त्याच्या नजरेला नजर भिडवली. "अद्वैत, तुला आठवतंय, लग्नाच्या पहिल्या रात्री तू म्हणाला होतास की मी तुझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक आहे. आज ती चूक तुला महागात पडते म्हणून तुला दुःख होतंय?" अद्वैत निरुत्तर झाला. त्याने हळूच आपल्या खिशातून एक मखमली डबी काढली. त्याने ती उघडली. त्यात तेच मंगळसूत्र होतं जे त्याने तोडलं होतं, पण आता ते पुन्हा ओवून अधिक सुंदर करून आणलं होतं. "मी हे पुन्हा ओवून आणलंय. मला माहीत आहे की मी जे केलं ते कधीच विसरता येणार नाही. पण मला एक संधी हवी आहे." अद्वैतचा आवाज थोडा थरथरला. अवनिका उपरोधिकपणे हसली. "हे मणी ओवणं सोपं आहे अद्वैत, पण विश्वास, तो एकदा तुटला की त्याचे मणी पुन्हा कधीच सांधता येत नाहीत. तू हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालण्याचा विचार करतोयस, ज्या हाताने तू मला ढकललं होतं त्याच हाताने?" अद्वैतने एक पाऊल पुढे टाकलं. तो आता तिच्या इतक्या जवळ होता की अवनिकाला त्याच्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. "हो, याच हाताने अवनिका. मला तुझा तिरस्कार करायचा होता, कारण मला वाटलं तू माझ्या विनाशाचं कारण आहेस. पण तू तर माझी ताकद निघालीस." त्याने मंगळसूत्र तिच्या गळ्यापाशी नेलं, पण अवनिकाने त्याचा हात धरला. "नाही अद्वैत, इतक्या सहजासहजी नाही. तुला जर हे माझ्या गळ्यात घालायचं असेल तर आधी तुला माझ्या विश्वासाची परीक्षा द्यावी लागेल. आजपासून तू या घरात माझा पती म्हणून नाही, तर माझा एक उमेदवार म्हणून राहशील. ज्या दिवशी मला वाटेल की तू माझ्या लायक आहेस, त्या दिवशी मी हे मंगळसूत्र स्वतःहून स्वीकारेन." अवनिकाने ठामपणे सांगितलं. तिने त्याच्या हातातील ती डबी घेतली आणि बाजूला ठेवून दिली. अद्वैतने खोल श्वास घेतला. त्याला कळून चुकलं होतं की अवनिका आता त्याला नाचवणार आहे. "ठीक आहे, तुला जी परीक्षा घ्यायची आहे ती घे. पण लक्षात ठेव, अद्वैत इनामदार एकदा जिद्दीला पेटला की तो हार मानत नाही." अवनिका त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या कानात पुटपुटली, "जिद्दी चांगली आहे, पण यावेळी तुझा सामना अवनिकाशी आहे.
उद्या सकाळी पाच वाजता उठून मला जिममध्ये हवं आहेस. सीईओ साहेब, तुमची शिस्त आता माझ्या हातात आहे. अद्वैत चकित होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. अवनिकाने आता त्याच्या वैयक्तिक आयुष्यावरही ताबा मिळवायला सुरुवात केली होती. सकाळी पा बरोबर पाच वाजता अवनिका जिममध्ये पोहोचली. तिला वाटलं होतं की अद्वैत येणार नाही, पण तो तिथे आधीच हजर होता. अंगात घाम गाळलेला टी शर्ट आणि चेहऱ्यावर एक वेगळीच जिद्द. अवनिकाला पाहताच त्याने एक उपरोधिक स्मित हास्य केलं. वेळेवर आहेस, मिस्टर सीईओ, अवनिकाने ट्रेडमिल सुरू करत म्हटलं. अद्वैत इनामदार शब्दाचा पक्का आहे, त्याने डंबल्स उचलत उत्तर दिलं. पण हे सगळं करून तुला काय साध्य करायचंय अवनिका? मला थकवून तू काय मिळवणार आहेस? अवनिकाने ट्रेडमिल थांबवली आणि त्याच्या समोर येऊन उभी राहिली. तिने त्याच्या कपाळावरचा घाम आपल्या रुमालाने टिपला. अद्वैत क्षणभर श्वास रोखून तिच्याकडे पाहत राहिला. मला तुला थकवायचं नाहीये अद्वैत, तुला बदलायचं आहे. ज्या माणसाला स्वतःच्या रागावर ताबा नाही तो माझी कंपनी काय सांभाळणार? असं म्हणून ती तिथून निघून गेली. पण अद्वैतच्या मनात धडधड वाढवून गेली. दुपारी ऑफिसमध्ये अद्वैत आपल्या कॅबिनमध्ये कामात मग्न होता. इतक्यात अवनिका आत आली. तिच्या हातात एक डबा होता. हे काय आहे? अद्वैतने विचारलं. तुम्हाला लंच. आजपासून बाहेरचं खाणं बंद. मी स्वतः बनवलेला आहार तुम्हाला घ्यावा लागेल. अवनिकाने डबा उघडला. त्यात फक्त उकडलेल्या भाज्या आणि सॅलड होतं. अव अद्वैतनं नाक मुरडलं. हे काय आहे? मला हे आवडत नाही. आवड निवड घरात ठेवायची अद्वैत. हे माझ्या कंपनीचे नियम आहेत. Healthy C E O, healthy company. Avanika खुर्चीत आरामात बसून त्याला खाताना बघू लागली. अद्वैतने नाईलाजाने एक घास घेतला. तो चवीला अजिबात चांगला नव्हता. पण अवनिकाच्या नजरेतलं ते तेज पाहून तो गप्प बसला. जेवण संपल्यावर त्याने पाणी प्यायलं आणि म्हटलं, आता तरी माफी मिळेल का? अवनिका हसली. माफी? अद्वैत, तू काल रात्री जे मंगळसूत्र ओवून आणलंस ना, ते फक्त एक दागिना आहे. ज्या दिवशी तू माझ्यासाठी माझ्या बाबांच्या विरोधात उभं राहशील, त्या दिवशी मी तुझा विचार करेन. अद्वैत गोंधळला. तुझ्या बाबांच्या विरोधात का? कारण बाबांनी तुला शेअर्स दिलेत, पण त्या बदल्यात त्यांनी माझ्याकडून एक वचन घेतलंय की मी तुला कधीच खऱ्या अर्थाने पत्नीचं सुख देणार नाही. त्यांना तुला फक्त माझ्या तालावर नाचताना बघायचंय. ते तुझ्यावरचा सूड माझ्या माध्यमातून घेत आहेत. अवनिकाचा आवाज हळवा झाला होता. अद्वैतचे डोळे रागाने लाल झाले. त्याला वाटलं होतं की फक्त तोच अवनिकाचा वापर करतोय, पण इथे अवनिकाचे बाबा तिलाच फास म्हणून वापरत होते. म्हणजे आपण दोघंही त्यांच्या खेळाचे मोहरे आहोत? अद्वैतने तिचा हात घट्ट पकडला. हो, पण मी मोहरा बनणं नाकारलंय. आता प्रश्न तुझा आहे. तू माझ्या बाबांना गुलाम बनून राहशील की अवनिकाचा नवरा बनून त्यांच्यासमोर उभा राहशील?
अद्वैतने तिला स्वतःकडे ओढलं. यावेळी त्यांच्यात तिरस्कार नव्हता, तर एक प्रकारची ओढ होती. मी कोणाचाच गुलाम नाही. आणि हां, आता बघ, तुझे बाबा आणि हा समाज या सर्वांसमोर मी तुला माझी पत्नी म्हणून कसं सिद्ध करतो ते. अद्वैतने तिच्या कपाळावर एक हळूवार मुक्का घेतला. अवनिका क्षणभर स्तब्ध झाली. तिचा ताठरपणा हळूहळू विरघळत होता. अवनिकाच्या बाबांची म्हणजे सदाशिव इनामदार यांची एंट्री झाली. ते अद्वैतच्या घरी आली तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक क्रूर समाधान होतं. अद्वैतला आपल्या मुलीसमोर झुकताना बघणं हा त्यांचा खरा विजय होता. काय अद्वैत, कसं वाटतंय माझ्या मुलीच्या हाताखाली काम करताना? सदाशिवरावांनी सोफ्यावर बसत उपरोधिकपणे विचारलं. अद्वैत शांत होता, पण त्याच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. अवनिका तिथेच उभी होती. तिची नजर तिच्या बाबांवर होती. बाबा, तुम्ही इथे यावेळी? अवनिकाने विचारलं. हो, तुला एक खास गोष्ट सांगायला आलोय. अद्वैतच्या कंपनीच्या प्रॉपर्टीचे कागदपत्रे आता माझ्या ताब्यात आले आहेत. अद्वैत, तू जर आता अवनिकाच्या तालावर नाचला नाहीस तर तुला या घरातून आणि ऑफिसमधून आत्ता बाहेर पडावं लागेल. सदाशिव हसले. अवनिकाला धक्का बसला. तिला माहीत होतं की तिचे बाबा कठोर आहेत, पण ते अद्वैतला इतक्या खालच्या थराला जाऊन अपमानित करतील असं तिला वाटलं नव्हतं. तिने अद्वैतकडे पाहिलं. तिला वाटलं अद्वैत आता चिडेल, तिच्यावर ओरडेल. पण अद्वैत शांतपणे सदाशिवरावांच्या समोर जाऊन उभा राहिला. काका किंवा बाबा म्हणावं लागेल मला आता. अद्वैतचा आवाज थंड पण करारी होता. तुम्ही मला विकत घेऊ शकता, माझी कंपनी विकत घेऊ शकता, पण अवनिका ती तुमची मुलगी आहे, कोणती वस्तू नाही. तिला तुम्ही माझ्याविरुद्ध वापरण्याचा जो प्रयत्न केलाय ना, तो आता संपलाय. काय म्हणतोयस तू? सदाशिवराव ओरडले. हे बघा. अद्वैतने आपल्या खिशातून एक कागद काढला. अवनिकाने मला काल रात्री जे शेअर्स दिले होते ते मी तिला परत केले आहेत, पण त्याच्यासोबत मी माझ्या वैयक्तिक संपत्तीचा सत्तर टक्के हिस्सा अवनिकाच्या नावी केला आहे. आता अवनिकाला तुमची गरज नाही. ती स्वतः या साम्राज्याची मालकीण आहे. अवनिकाचे डोळे पाणावले. अद्वैतने तिला स्वतःची ताकद बनवलं होतं. तिला कोणाच्याही दडपणाखाली राहू दिलं नाही. सदाशिवराव चवताळले. अवनिका, तू याच्यावर विश्वास ठेवतेस ज्याने तुझा अपमान केला? अवनिकाने एक पाऊल पुढे टाकलं आणि अद्वैतचा हात घट्ट धरला. हो बाबा, कारण त्याने माझा अपमान केला तेव्हा तो त्याचा राग होता, पण तुम्ही माझा वापर केला, तो तुमचा स्वार्थ होता. रागापेक्षा स्वार्थ जास्त भयानक असतो. सदाशिवराव संतापाने तिथून निघून गेले. हॉलमध्ये आता फक्त अद्वैत आणि अवनिका उरले होते. अवनिकाने अद्वैतकडे पाहिलं. तू हे का केलंस? तुझे शेअर्स मला का दिले? अद्वैत तिच्या जवळ आला. त्याने तिचे अश्रू पुसले. कारण मला आता सीईओ बनायचं नाहीये अवनिका. मला तुझा अद्वैत बनायचं आहे, ज्याच्यावर तू विश्वास ठेवू शकशील.
अद्वैतने पुन्हा एकदा ती मंगळसूत्राची डबी काढली. आता तरी हा उमेदवार पास झालाय का? अवनिकाने हसून मान डोलावली. अद्वैतने अतिशय हळुवारपणे ते मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं. मण्यांचा स्पर्श तिच्या गळ्याला झाला तशी तिच्या अंगावर शहारा आला. अद्वैतने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिरस्काराची जागा आता एका अतूट विश्वासाने घेतली होती. पण हा शेवट नव्हता, तर एका नवीन संघर्षाचीही नांदी होती. मंगळसूत्र गळ्यात पडलं होतं, पण जबाबदारीची जाणीव दोघांनाही होती. सदाशिवराव सहजासहजी हार मानणाऱ्यांपैकी नव्हते. दुसऱ्याच दिवशी ऑफिसमध्ये पोचल्यावर अद्वैतला कळलं की त्यांच्या कंपनीच्या मुख्य सर्व्हरवर सायबरवर अटॅक झाला आहे आणि सर्व डेटा लॉक झाला आहे. हे कोणी केलं असेल? अद्वैतने विचारलं. रिया आणि बाबांनी मिळून. अवनिका लॅपटॉपच्या स्क्रीनवर वेगाने बोटं फिरवत म्हणाली. बाबांना माहिती आहे की जर डेटा लीक झाला तर क्लायंट्सचा विश्वास उडेल आणि शेअर्स मार्केटमध्ये कंपनीची किंमत कोसळेल. इतक्यात अद्वैतच्या फोनवर रियाचा व्हिडिओ कॉल आला. अद्वैतने तो लाऊडस्पीकरवर टाकला. काय अद्वैत, कसं वाटतंय? प्रेमाच्या नादात कंपनी गमवायची वेळ आलीय ना? रिया स्क्रीनवर कुत्सितपणे हसत होती. तुझ्या लाडक्या बायकोला सांग, जर तिने तासाभरात पन्नास कोटी रुपये ट्रान्सफर केले नाहीत तर तुझी सगळी सिक्रेट्स मी इंटरनेटवर टाकेन. अद्वैत चिडला, पण अवनिकाने त्याचा हात धरून त्याला शांत राहण्याचा इशारा केला. तिने कॅमेऱ्यासमोर येऊन म्हटलं, रिया, पन्नास कोटी काय, मी तुला शंभर कोटी देईन, पण त्याआधी तुला एक गोष्ट बघायला आवडेल का? अवनिकाने आपल्या लॅपटॉपची स्क्रीन शेअर केली. तिथे रिया आणि सदाशिवराव यांचे काही कॉल रेकॉर्डिंग्स प्ले होत होते, ज्यात सदाशिवराव रियाला वापरून फेकून देण्याबद्दल बोलत होता. रिया, ज्या बाबांसाठी तू हे सगळं करतेस ते तुलाही धोका द्यायला तयार आहेत. एकदा का त्यांना शेअर्स मिळाले की ते तुला पोलिसांच्या स्वाधीन करणार आहेत. माझ्याकडे याचे पुरावे आहेत. अवनिकाने शांतपणे गोळी झाडली. रियाचा चेहरा पांढरा पडला. हे खोटं आहे. बघून घे. अवनिकाने एक फाईल पाठवली. रियाने ती वाचली आणि तिचा संताप अनावर झाला. सदाशिवरावांनी तिला खरोखरच एक मोहरा बनवून वापरलं होतं. तू तू मला वाचवशील अवनिका? रियाचा आवाज थरथरत होता. जर तू आत्ताच्या आत्ता सर्व्हर अनलॉक केलास आणि बाबांनी कुठे कुठे गुंतवणूक केली आहे ते सांगितलंस तर मी तुला वाचवण्याचा विचार करेन. अवनिकाने आपली खेळी पूर्ण केली. अद्वैत अवनिकाकडे अचंबित होऊन पाहत होता. तिने एका शत्रूचा वापर करून दुसऱ्या शत्रूला नामोहरम केलं होतं. रियाने तातडीने सर्व्हर ॲक्सेस परत दिला. अद्वैत अवनिकाच्या जवळ गेला आणि तिला मिठी मारली.
तू ग्रेट आहेस अवनिका. तू खरंच या घराची आणि कंपनीची लक्ष्मी आहेस. अवनिका हसली, पण तिच्या डोळ्यात एक काळजी होती. अद्वैत, हे फक्त सुरुवात आहे. बाबा आता हतबल झाले आहेत आणि हतबल झालेला माणूस जास्त धोकादायक असतो. तितक्यात केबिनचा दरवाजा जोरात उघडला आणि सदाशिवराव हातात एक पिस्तूल घेऊन आत आले. त्यांच्या डोळ्यात वेडापणा होता. माझीच मुलगी माझ्याविरुद्ध? अवनिका, मी तुला संपवून टाकेन. सदाशिवराव ओरडले आणि त्यांनी ट्रिगर दाबला. अवनिका! अद्वैत जोरात ओरडला आणि त्याने तिला बाजूला ढकललं. गोळी अद्वैतच्या हाताला घासून गेली. बाबा! अवनिकाचा आवाज आता रडका नव्हता, तर तो सिंहासनीच्या गर्जनेसारखा होता. ती अद्वैतच्या समोर ढाल बनून उभी होती. मागे हो अवनिका. या माणसाने तुला माझ्यापासून हिरावून घेतले. आज याला संपवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. सदाशिवराव पुन्हा निशाण धरत ओरडले. अवनिकाने मागे न हटता थेट पिस्तुलाच्या नळीसमोर आपलं कपाळ ठेवलं. मारा, मारा, पहिली गोळी मला. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही आधीच माझ्या सुखाचा बळी दिला आहे. आता हा जीवही घेऊन टाका. पण लक्षात ठेवा, जर अद्वैतला काही झालं तर तुमची ही मुलगी तुमचं नाव मिटवायलाही मागेपुढे पाहणार नाही. सदाशिवरावांचे हात थरथरू लागले. अवनिकाच्या डोळ्यातील ती दग बघून त्यांचा अहंकार पहिल्यांदा डळमळीत झाला. इतक्यात इतक्यात ऑफिसच्या बाहेर पोलीस गाड्यांचा सायरन घुमला. अवनिकाने आधीच पोलिसांना अलर्ट केलं होतं. पोलिसांनी आत येऊन सदाशिवरावांना ताब्यात घेतलं. जाताना त्यांनी अवनिकाकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात आता रागापेक्षा जास्त पराभवाची छटा होती. ऑफिसमध्ये शांतता पसरली. अवनिका धावत अद्वैतपाशी गेली. तिने आपल्या साडीचा पदर फाडला आणि अद्वैतच्या जखमेवर घट्ट पट्टी बांधली. का केलंस हे? तुला काही झालं असतं तर? अवनिकाला आता रडू कोसळलं होतं. अद्वैतने आपल्या दुसऱ्या हाताने तिचे अश्रू पुसले आणि हलकसं हसून म्हटलं, तुझ्यासाठी जीव देणं ही माझ्यासाठी शिक्षा नाही, तर सन्मान आहे अवनिका. तू माझं आयुष्य सावरलंस. मी किमान एक गोळी तर झेलू शकतो. त्या रात्री घरी आल्यावर अद्वैत बेडवर पडून होता. अवनिका त्याला औषध लावत होती. दोघांमध्ये एक वेगळी शांतता होती. अशी शांतता जिथे शब्दांची गरज नव्हती. अवनिका, अद्वैतने तिचा हात हातात घेतला. लग्नाच्या वेळी मी म्हटलं होतं की हा तिरस्कार आहे, पण आज मला जाणवतंय की त्या तिरस्काराच्या मागे कुठेतरी तुझी ओढच होती, जी मला कळत नव्हती. अवनिकाने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. आता तो तिरस्कार संपलाय ना? कधीच. आता फक्त तू आणि मी आहोत. पण एक अट आहे. अद्वैत मिश्किलपणे हसला. काय? अवनिकाने विचारलं. उद्या सकाळी पाच वाजता जिममध्ये तू येणार आहेस आणि यावेळी सीईओ म्हणून नाही, तर माझ्या वर्कआउट पार्टनर म्हणून. अद्वैतने तिला स्वतःकडे ओढलं. अवनिका हसली. तिने तिने आपल्या गळ्यातील मंगळसूत्राला स्पर्श केला. हे नातं तिरस्कारातून सुरू झालं होतं, पण विश्वासाच्या अग्नीतून तावून सुलाखून ते आता सोन्यासारखं लख्ख झालं होतं. चला तर, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.